अशा महापुरुषाच्या शब्द मुखात आली का टाळ्याचा आवाज झाला पाहिजे, कारण ही कलावंताची भूमी आहे. ज्याला आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. अरे ज्याला बहीण कळाली ती मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला धर्मपत्नी आणि संसार कळाला तो सीतेचा राम झाला. अरे सीतेचा राम झाला. कोमल पाटोळे यांनी पुढे येऊन सर्वांचा सन्मान ठेवून आपले दोन शब्द त्या गीताची सादर करावे अशी अपेक्षा करतो आणि तुम्हाला मी विनंती करतो. आणि कार्यक्रम सर्वांच्याच वतीनं आहे, सर्व कलावंताचं या ठिकाणी सहमत आहे, आपण कार्यक्रमाला सुरुवात करावी.
मेंढापूर आणि पंचकृषीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, गावकऱ्यांचं, शेजा पाजाऱ्यांचं, नातेवाईकांचं, घरातल्यांचं, बाहेरच्यांचं, वाघे मंडळीचं, माझ्या या परिवाराच्या वतीने मी आलेल्या सर्वस्व मान्यवरांचं अगदी मनापासून स्वागत करते. या ठिकाणी तुम्ही आला, असंख्य मौल्यवान वेळ दिला, त्याबद्दल आमच्या वाघे घराण्यातील गुरुवर्य भास्कर मामा पाटोळे आणि गुरु माय म्हणायला हरकत नाही, मुरळीबाई, माया मम्मी पाटोळे, छाया पाटोळे सासूबाई, मम्मी हा आणि पाटोळे परिवार. पाटोळे म्हणलं की कोण कसं कलाकार हे सांगायची गरज नाहीये. गावात सोडा पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा सांगायची गरज नाहीये की पाटोळे म्हणजे काय. कारण मीच नव्हे तर माझ्या अगोदरच या मेंढापूरचं गाव अगदी उंचवर नेलेलं आहे. ते भारूड सम्राट भारूडका ज्याला म्हणतात वारकरी संप्रदाय यांनी जपला, तेच आमचे भास्कर मामा यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करते. त्यांनी मला या ठिकाणी माझाच कार्यक्रम असून सुद्धा मला गाण्याचा चान्स दिला, त्याबद्दल माझं भाग्य थोर समजते. पण कोण्याही कार्यक्रमामध्ये मी नवरी आणि नवरदेव नाचवल्याशिवाय राहत नाही. तसाच याही कार्यक्रमात नवरी आणि नवरदेवाने नाचलं पाहिजे. अमोल पाटोळे आणि नवरीबाई यांनी बाहेर यायचं आहे.
कुणी म्हणते काय तर कुणी म्हणते काय, पण मी काय म्हणते, आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, कुणाच घेणं देणं नाही. खरं सांगते, कुणाच घेणं देणं नाही. मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई. बेस कमी करा फक्त बेस. मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, रान कमी पाखरू पण लेकरावानी लाड.
रानात पाखरू पण लेकरावानी लाड, रानात पाखरू पण लेकरावानी लाड.
तिनं मला लावला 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 जीव गुळावानी, गुळावानी गोड. तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, रान कमी पाखरू पण लेकरावानी लाड.
रानात पाखरू पण लेकरावानी लाड, रानात पाखरू
कसं काय आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांगभलं ललकारी.
तिला कशी ऐकू गेली चांगभलं ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांगभलं ललकारी.
कसं काय आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांगभलं ललकारी.
तिला कशी ऐकू गेली चांगभलं ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांगभलं ललकारी.
नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना म्हणलं तरी.
नाथा म्हणलं तरी आली या घरात. शिरावर हात, चंदनवरणी तो नवला. लखाबाईच्या नावानं. मी आणि माझी लखाबाई. मी आणि माझी लखाबाई.